रामराम सायम राम निवडत आज कस काय ईएनआय केलं माझ्याकडे ईएमआय असं केलं हा नेमकं नाही का काय झालंय येईवडील आजारी वडील आजारी हा हॉस्पिटल ऍडमिट आहे <coughs> नेमकं बिल भरायचंय बिल हा म्हणजे पैशाची गरज आहे पैशाची गरज हो किती पैसे पाहिजे तुला दोन एक लाख द्या बस फक्त दोन लाख हो मा बोला ना तुम तिकडे हिला पाहत द्यायचेत ना तिचा नवरा आहे मी नवरा आहे तुम्हाला काय अडचण मी बाई आणली का नाही मला वाटलं शेजारी नाही कोण म्हणून तिच्या सोबत आले का हो मी शेजारीच्या काल मध्येच पडल आम्ही नवरा बायकोय माझा से अॅडमिट आहे दवाखान्यात मग त्याने लय केलं काय सहकारी मला देणं घेणं आणि परत तुम्हाला सांगत आता ते म्हातारी झाले मग ते आता सिविल याला आडमिट आहे अशोकाला त्याच्यामुळे बिल झालं म्हटलं मग चला सावकार कोण घेऊ उचलून पैसे मग फेडू नंतर ते गेले नाही नंतर फेडा तुम्ही आणि काय येत आपलं कसं माहितीये का पैसे काय उशिरा दिले तरी काही टेन्शन नाही हा का चार दोन वर्षात दिले चालतील दिल काय चार दोन वर्षात नाही मा? मी माणसांनाय ना सहा महिन्याच्या पुढे रुपये ठेवत नाही अच्छा तुम्ही पण वर्षभर हलम टाळम हा हा तुमच्याकडे बघून वर्षभर राहिले तरी चालते नाही नाही आम्ही लवकर आले तर लवकर काय बघा पीक पाणी जर चांगलं झाले ना आमचं एखाद्या झाले ना लगेच तुमच्या का आमची थोडी अडचण आहे आमचे कांदे कांदेच वरात ना का तुमचे दोन लाख काय तुम्हाला दहा हजार जास्त पूर्ण द्यावं लागेल टक्केवारी काय आपली आपल्याकडे ना पंधरा रुपये शेकडा जोडे हा मग थोडं कमी करा ना सावकर नाही नाही तुमच्याकडे बघून आहे ना पाच रुपये टक्केनं देऊ कोणा का तुमच्याकडे बघून आमचं रुपये सावकार डायरेक्ट आपल्याला चांगलं दहा रुपये कमी केले सावकार तुमचं नाव काय गंगाराम सावकार बघतात मला हा काय छापी देऊ तुम्ही आपला व्याजाचा धंदा हो त्याच्यामुळे काय नाही त्यांचा स्टॉप चांगला आहे बर एक काम करा चेक देऊ का कॅश देऊ तुम्हाला चेक काही दिला चालेल चालेल ना बरं बरं मग चेकच देऊन टाकतो चांगल्या चांगल्या बँक येतो गेला गेल्या वाटला पाहिजे नाही एक काम करा ना फोन पे मारून टाकतो तुम्हाला असं का का हाय फोन पे करतो काय तुमचं आता तुमचं नवरा ते काय फोन वापरते नाही नाही वापर आम्ही दोघात एक वापरतो दोघात एक हा बर बर मग फोन पे ला मारतो हा फोन पे माराल मग दोन लाख बस ना दोन दोन हा अजून जास्त पाहिजे नाही नाही बस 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 ना अडचण तर परत येऊ दीड एक लाख आहे ना बिल आहे बर का आणि एक हजार आहे ना मग आम्हाला घरात किराणा कारणा भरायला लागेल ना जरी अडचण आली निम्म्या रात्रीचा मला फोन केला हो। ना तरी लगेच देऊन टाकीन मी काय पैसे चालेल हा चालेल ना नाही ना ते एवढे दोनच झाले भाऊ सावकार बस फेडायला गंजड जाते कशाला काळजी अहो जर डाय अजून जास्त दिवस दवाखान्यात ठेवलं बिल जर वाढलं येऊ आपण परत फोन करून पण कसं माहितीये का महिन्याच्या महिन्याला व्याज माझ्याकडे पाहिजे का किती किती काय दोनचं होणार आहे तवा भारी बारीक दहा हजार रुपये तुम्हाला काय मी पंधरा रुपये टक्क्यानं देत नाही ना नाही पाच रुपये टक्क्यानं देतोय दहा हजार महिन्याला हा याच घेऊन यायचं बरं का अगोदर याच द्यायचं तुम्हाला हा काढू तुम्हाला काय पैसे वरले व्याजाचे नाही व्याज माझा चुकता कामा नाही आम्ही तसे लोक नाही सेखाव यात चुकलं ना हे बघा मेने काढले तर तिथेही काढून काय पैसे बँकेतून हा मग पैशाचं नाव घेणार का काढून देताय डायरेक्ट नाही हो पैसे दादा हा मग पैसे बोला होकार नाही मानावर जर काम असला आणि व्याज भरलाय बाबा आहे तर मी घेऊन ये असं तुम्ही आले तरी चालत फोन मला करा पण फोन मला करा मी जर बाहेर असतो कुठं तर मग मा बायकुला सागर तो काढ कार्ड देऊ देवठा काय पैसे मग पैशाचं नाव घेणार तुझा त्यांच्या मनात काय नाही माझा का सावकार असं काय मानावर आहे ना एकदम पाण्यासारखा नि तळेस बर तुमचा नंबर द्या मग घ्या नाही माझा मोबाईल चार्जिंग लावलाय घरामध्ये मग असं नाही तुमचा नंबर द्या हो ना, ना ए, मी दोन मिनिटात पाठवतो पैसे चाल घ्या बघ नंबर हा सांगा तुम्ही काय काय घ्या तुम्ही इकडे देतो मी माझ्या फोनवर मेल पाठवतो मिस कॉल पाठव हा तुमचा फोन पे आहे ना मोबाईल नाही सांगा हाय ना चार्जिंग चार्जिंग लावलेला आहे बॅटरी आहे आता कामामुळे आहे ना सारखेच फोन चालू राहतात बॅटरी टिकन झाले मोठं चार्जर घेऊन टाकायचा ना नाही आता पॉवर बँकच घेतो हा म्हणजे हा मला आला मिस कॉल एक तुम्हाला आहे ना दहा मिनिटात पैसे पोहोचतील हो का हाँ। बर, बर।, बर का हां काही काळजी करू नका पण याद तू घेऊन हो ये बर का हा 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 नाही मीच येईल ना नाहीतरी ते कामा हो त्यांना ते टाइम नाही राहत ठीक आहे बर मग बरं आहे ना उलट म्हणजे यादाचा पैसा मला वेळेत येईल ना हो हो आठवणी नाही आहे बरं का हा येऊ का मग बर या पाठव लगेच आता आम्ही दवाखान्यात चाललोय ठीक आहे ठीक आहे हा येऊ का सावकार हा ये छाल तू di पण ये जरा आता पैशाचं काम आहे आता तो टाकील दहा एक मिनिट पैसे टाकील आ... फोन पेला राम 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 कुणी फिरायच नवरा बायको नाही फिरायला नव्हतं गेलं मग ते सावकारा गेलतो कोणत्या त्या साव गंगाराम सावकाराकडे गंगाराम सावकार मग घेतले का पैसे फोन पे बारा दहा मिनिट अरे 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 का घेऊ नका पैसे का त्याचे पैसे घेऊ नका का बर हे आता का बरं नका माझ्या भरोसा आहे ना अरे लय वांगाले तू लय वांगाळे रे देवा आतापर्यंत चार पाच आता बोललो असतो पण तुम्ही बोला, बोला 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 अहो चार पाच बाळांचा त्यांनी गैरवापर केला हो द्यावा खरंच माझ्या सारखी खरंच घेतले असेल ना पटकन परत देऊन टाका त्याचे परत देऊन टाका नाही ना फोन पे मारणार आहे देऊ नको मला पैसे देऊ नको मेसेज कर त्याला शांत हा हा येऊ का मग ताई येतो शांत आता आता दवाखान्यासाठी लागत होते पण तो चांगली नाही त्याची नजर का का ते काका म्हणत्या हो। म्हणतात मी याच कामा तू जर घरी त्याला सांगून द्या फोन करा त्याचा नंबर त्याला सांगा तुम्ही तुम्ही सांगा त्याला पैशाचं काम झाले नंबर काढा नंबर काढाय बर झाली भेटले हा मग ते म्हणले का म्हणा आमचं झालंय सावकार गोडीच सांगा गोडीच सांगा हॅलो हॅलो सावकार बाबराव बोलतोय हा बोल ना मी काय आहे का ना थांब थांब दोनच मिनिटं तुला फोन पेच मारतोय थांब राह थांब झालं हो थांब थांब पैसे गे गे हाँ, का थांबत काय झालं आमचं इकडे पैसेच आहे ना पाहुणे घेऊन आले जवळ आमचे फोन करणार ना ते रात्री बनाव पैसेच काम होणार नाही म्हणा मामा तर मग ते मग सकाळी कॉल आला तुमच्या कॉल आलो ना आता तेवढंच कॉल आला का ते म्हणा मामा मी दोन लाख रुपये घेऊन आलो म्हणून अरे बाबूराव दोन वर्षांनी पैसे दे टेन्शन नको घेऊ नका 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 ओ आहो फेड नाही एवढं सोपं का सावकार अरे मी कुठं म्हणतोय तुम्हाला लगेच दे नाही नका नका आम्हाला आम्हाला नाही लागते पैसे संपला विषय म्हणून फोन केलाय तुम्हाला बस का तु। ताँग? आ, ताँग आ, केला, आले का तू एवढा टाइम टाइम कुठे कधीच फोन केला अर्धा तास झाला बरं आलोय ना आता बर मग झाले का तुझी सर्व तयारी हा मग काही माहिती तयारी व्हायची हा ना तुम्ही टाइम केला झाला मला थोडा उशीर काय झालं ते मोटरसायकल वर येत होत तिच्या आईला एक सुमो वाला आला आणि त्यांनी धडकच दिली मला काय लागलं नाही ते नशीब गाडीचा सगळा चुरा झाला कोण आपल्या मोटरसायकलचं गाडीचा चुरा झाला चुरा झाला नशीब तू वाचला हा ना म्हणून गाडी तिथंच टाकली तुला न... काय झालं असतं तर मी काय पाहिलं असतं नाही नाही अगं तुझ्यावर प्रेम आहे तुझं माझ्यावर प्रेम आहे ना म्हणून मी वाचलो हा आता एक काम करू मस्तपैकी कंपनीत जाऊ हा आणि तिकडच करून घेऊ तू कंपनीत काय बाहेर जाऊ ना आपण पहिले हजरी तर लावून घेऊ कंपनीत आपली मग बाहेर जाऊ आपण मस्त कंपनीच्या जायचं का मग चल बर चाले।